हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या संत बाळूमामा मंदिरात गुरुवारी दीप अमावास्येनिमित्त भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. अनेकांनी रस्त्याच्या दुतर्फा बेशिस्तपणे वाहनांचं पार्किंग केल्यामुळं मुरगुड ते मुधाळतिट्टा या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. सुमारे पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यानं भाविक आणि स्थानिक नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागला.
हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आदमापूर इथल्या संत बाळूमामा मंदिरात दिवसेंदिवस गर्दी वाढतीये. त्यामुळं मुरगुड ते मुधाळतिट्टा या रस्त्यावर वारंवार वाहतुकीची कोंडी होते. मंदिर प्रशासनानं वाहनतळ उभारले आहेत, पण अनेक जण रस्त्यावरच बेशिस्तपणे गाड्या लावतात. गुरुवारी दीप अमावस्येला संत बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. मंदिर प्रशासनानं दर्शन रांग, पिण्याचं पाणी, प्रथमोपचार आणि पार्किंगची व्यवस्था केली होती. काही वाहतूक पोलीस सुद्धा तैनात होते, पण काही बेशिस्त लोकांनी रस्त्यावर अस्ताव्यस्त पार्किंग करून साऱ्यांनाच वेठीला धरलं. त्यामुळं चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परिणामी अनेक वाहनं तास दीड तास एकाच जागेला थांबून होती.